Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, जे काही डिफरंट महानगरपालिका आहेत त्याच्यामध्ये किती पदांना मंजुरी मिळालेली आहे, येणारी अपकमिंग जी तुमची ॲडव्हर्टाइजमेंट असेल ती किती पदांसाठी कोणत्या महानगरपालिकेमध्ये किती वेकन्सी येऊ शकतात या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ते पाहण्याआधी पहा, डीएमईआर ची वेकन्सी आलेली तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्याच्यामध्ये डिफरंट पोस्ट ज्या आहेत त्याचे त्याची बरीचशी वेकन्सी आलेली आहे, जसं की लॅब टेक्निशियन असेल, लॅब असिस्टंट, दोन्हीच्या मिळून साडेतीनशे प्लस एवढ्या वेकन्सी आलेल्या आहेत. तसेच औषध निर्माता म्हणजेच फार्मासिस्ट याच्या पण दोनशे सहा एवढ्या वेकन्सी आलेल्या आहेत. मग त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये जे आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत, त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कंप्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट असतील किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. यानंतर आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणत्या महानगरपालिकेमध्ये येणाऱ्या अपकमिंग वेकन्सीज ज्या आहेत ते येऊ शकतायत, किती पदांना जी आहे ती मंजुरी मिळालेली आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन. तर बघा, ही सगळी महाराष्ट्रामध्ये ज्या जितक्या महानगरपालिका आहेत त्याची लिस्ट आहे आणि त्यामध्ये कोणत्या कोणत्या महानगरपालिकेमध्ये किती किती पदांसाठी जी आहे वेकन्सी आलेली आहे आणि किती पदभरतीसाठी मागणी केलेल्या पदांची संख्या किती आहे याची डिटेल लिस्ट जी आहे ती इथं तुमच्या समोर दिलेली आहे. बघा, याच्यामध्ये पहिली पहिलं जे नाव आहे वसई विरार शहर महानगरपालिका, यामध्ये मंजूर पदं जी आहेत ती एक हजार चारशे तेरा आहेत, त्यापैकी दोनशे एक्क्याण्णव पदं जी आहेत ती भरलेली आहेत आणि रिक्त पदं जी आहेत ती अकराशे बावीस आहेत. त्यामुळे पदभरतीसाठी मागणी केलेली पदांची जी संख्या आहे ती अकराशे बावीस आहे. म्हणजे बघा, वसई आणि विरार या शहरांमध्ये या महानगरपालिकांमध्ये जर वेकन्सी आली तर ती अकराशे बावीस पदांसाठी येऊ शकते. त्यानंतर बघा, भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका यामध्ये तीन हजार सातशे चौतीस एवढी पदं जी आहेत ती मंजूर झालेली आहेत, त्यापैकी भरलेली जी आहेत तीन हजार दोनशे चव्वेचाळीस पदं आहेत आणि चारशे नव्वद पदं रिक्त आहेत. तर पदभरतीसाठी मागणी केलेली जी पदं आहेत ती दोनशे सत्तावन्न एवढी पदं आहेत पहा. त्यानंतर आहे नाशिक महानगरपालिका, मंजूर सात हजार सातशे एवढी पदं मंजूर आहेत, त्यापैकी भरलेली चार हजार पाचशे पदं भरलेली आहेत आणि रिक्त पदं तीन हजार दोनशे आहेत. आणि पदभरतीसाठी भलेही रिक्त पदं तीन हजार दोनशे आहेत पण पदभरतीसाठी जे काही मागणी केलेल्या पदांची संख्या आहे ती सहाशे एकाहत्तर एवढीच आहे. त्यानंतर धुळे महानगरपालिकेमध्ये पहा, पाचशे सत्याऐंशी पदं मंजूर आहेत, भरलेली त्यापैकी तीनशे सहा आहेत आणि रिक्त पदं दोनशे एक्क्याऐंशी आहेत. त्याच्यामुळे पदभरतीसाठी मागणी केलेल्या पदांची जी संख्या आहे ती एकशे सव्वीस एवढी आहे. त्यानंतर जळगाव शहरामध्ये बघा, पदभरतीसाठी मागणी केलेल्या जी संख्या आहे ती चारशे पन्नास, म्हणजे जी पदभरतीसाठी मागणी केलेल्या पदांची संख्या आहे त्या तेवढी वेकन्सी जी आहे अप्रॉक्सिमेटली तुम्ही अज्युम करू शकता की तेवढ्या वेकन्सीसाठी ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती येऊ शकणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका याची जी काही मंजूर पदं आहेत ती एक हजार त्र्याण्णव एवढी पदं मंजूर आहेत, त्यापैकी भरलेली पाचशे सात पदं आहेत आणि रिक्त पाचशे शहाऐंशी पदं आहेत आणि जेवढी रिक्त पदं आहेत तेवढीच पदांची मागणी केलेली आहे, म्हणजे पाचशे शहाऐंशी एवढी पदभरतीसाठी मागणी केलेल्या पदांची संख्या देखील असणार आहे.
त्यानंतर आहे लातूर शहर महानगरपालिका, याची व एक हजार छप्पन्न एवढी मंजूर पदं आहेत. त्यापैकी सातशे एकोणतीस भरलेली पदं आहेत आणि तीनशे सत्तावीस जी आहेत ती ती रिक्त पदं आहेत आणि मागणी केलेल्या पदांची संख्या मात्र एक्क्याऐंशी एवढीच आहे. त्यानंतर बघा, सर्वात जास्त पदं आहेत ती बृहन बृहन्मुंबई महानगरपालिका, तर याच्यामध्ये एकोणतीस हजार सहाशे एवढी मंजूर पदं आहेत. बघा, आली तर याची सर्वात मोठी वेकन्सी जी आहे बृहन्मुंबई बृहन मुंबई महानगरपालिका यांची येऊ शकते. अठरा हजार भरलेली पदं आहेत आणि दहा हजार आठशे ब्याण्णव पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि पदभरतीसाठी मागणी केलेली जी पदं आहेत ती आठ हजार प्लस म्हणजे आठ हजार चारशे नव्वद पदं जी आहेत त्याची पदभरतीसाठी मागणी केलेल्या पदांची संख्या आहे. त्याच्यामुळे जर वेकन्सी आली तर बृहन्मुंबई महानगरपालिकेची सर्वात मोठी वेकन्सी जी आहे तुम्हाला पाहण्यात येऊ शकते. त्यानंतर आहे पुणे महानगरपालिका. बघा, बरेच विद्यार्थी आतुरतेने वाट पाहतात की पुणे महानगरपालिकेची ऍडव्हर्टाईज कधी येईल, तर त्या रिगार्डिंग पहा, मंजूर पद अकरा हजार चारशे एक्केचाळीस एवढी आहेत, पाच हजार सातशे नव्याण्णव पदं भरलेली आहेत आणि रिक्त पदं जी जी आहे ती पाच हजार सहाशे बेचाळीस आहेत. पण त्यापैकी जी पदभरतीसाठी मागणी केलेली पदं जी आहेत ती तीनशे वीस एवढीच आहेत. त्यानंतर बघा, नागपूर महानगरपालिका आहे, एक हजार सोळाशे पद एक हजार सहाशे पदं आहेत, पाचशे वीस पदं भरलेली आहेत आणि त्यानंतर एक हजार एकशे अठरा पदं जी आहेत ती रिक्त पदं आहेत आणि जी भरावयासाठी जी काही मंजूर मागणी करण्यात आलेली पदांची संख्या आठशे त्रेपन्न एवढी आहे त्यामध्ये. त्यानंतर आहे नवी मुंबई महानगरपालिका, दोन हजार सातशे शहाण्णव मंजूर पदं आहेत, अठराशे आठ पदं जी आहेत भरलेली आहेत आणि नऊशे अठ्ठ्याऐंशी पदांसाठी रिक्त पद आहेत आणि मंजूर पदभरतीसाठी मागणी केलेली पदांची संख्या पण सेमच आहे नऊशे अठ्ठ्याऐंशी. त्यानंतरची महानगरपालिका जी आहे ती कल्याण डोंबिवली महानगरपालिका आहे, सहा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर पदं जी आहेत ती मंजूर पदं आहेत, दोनशे चाळीस त्यापैकी भरलेली आहेत आणि रिक्त पदं एक हजार अठ्ठेचाळीस आहेत आणि तेवढ्याच एक हजार अठ्ठेचाळीस पदांची पदभरतीसाठी मागणी पण केलेली आहे. नेक्स्ट जी महानगरपालिका आहे ती औरंगाबाद महानगरपालिका आहे, चार हजार तीनशे शहात्तर एवढी पदं त्याची मंजूर झालेली आहेत, दोन हजार सहाशे पन्नास भरलेली आहेत आणि सतराशे सव्वीस पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि त्यापैकी एकशे तेवीस पदांसाठीच पदभरतीसाठी मागणी केलेली पदं आहेत. ठीक आहे. त्यानंतरची महानगरपालिका आहे अमरावती महानगरपालिका, चारशे सतरा पदं आहेत, एकशे अठ्ठ्याऐंशी भरलेली आहेत, दोनशे एकोणतीस पदं आहेत जी रिक्त आहेत आणि बघा पण मागणी केलेल्या पदांची संख्या जी आहे ती चारशे शहाऐंशी एवढी आहे. त्यानंतर बघा, कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये मंजूर पदं आहेत ती चार हजार एकतीस आहेत, त्यानंतर जी भरलेली पदं आहेत ती दोन हजार सहाशे सत्तावन्न आहेत आणि रिक्त पदं एक हजार तीनशे चौऱ्याहत्तर एवढी आहेत आणि एकशे ब्याऐंशी पदांसाठी जी आहे पदभरतीची मागणी केलेली आहे. त्यानंतर बघा, मालेगाव महानगरपालिका, त्याच्यामध्ये दोन हजार दोनशे चौदा एवढी पदं जी आहेत ती मंजूर आहेत, त्यानंतर नऊशे छप्पन्न पदं भरलेली आहेत, बाराशे अठ्ठावन्न जी आहेत ती रिक्त आहेत आणि त्यापैकी बाराशे अठ्ठावन्न पैकी सहाशे चौदा जी आहेत ती पदभरतीसाठी मागणी केलेल्या पदांची संख्या आहे.
नेक्स्ट जी आहे सोलापूर महानगरपालिका आहे, चार हजार सहाशे बारा पदं आहेत जी भरलेली आहेत, त्यापैकी तीन हजार चारशे ही भरलेली पदं आहेत आणि एक हजार एकशे बहात्तर पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि तीनशे चाळीस पदांसाठी जी आहे ती पदभरतीसाठी मागणी केलेली आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका बघा, याच्यामध्ये पण बरेचशी पदं आहेत जी मंजूर आहेत. अकरा हजार पाचशे तेरा पदं मंजूर आहेत, सात हजार त्यापैकी सात हजार नव्वद पदं जी आहेत भरलेली आहेत, चार हजार रिक्त आहेत आणि पंधराशे अठ्याहत्तर पदांसाठी जी आहे पदभरतीसाठी मागणी केलेली पदांची संख्या आहे. तर ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला यासाठी दिलेली आहे की नेक्स्ट जे प्रिपरेशन करणारे स्टुडंट्स आहेत त्यांच्या लक्षात यावं की किती पदांसाठी जे आहे कोणत्या महानगरपालिकेमध्ये वेकन्सी येऊ शकते आणि बऱ्याच महानगरपालिकांमध्ये बरीचशी जागा रिक्त आहे, त्या अकॉर्डिंगली जे आहे वेकन्सी येणार आहेत. त्यामुळे तुम्ही तुमचा अभ्यास जो आहे तो व्यवस्थित सुरू ठेवा. येणाऱ्या अपकमिंग वेकन्सीजमध्ये डेफिनेटली तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. कारण पिंपरी चिंचवड महानगरपालिका असेल किंवा इथे बृहन्मुंबई महानगरपालिका आहे, याच्यामध्ये बऱ्याचशा जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत, त्याच्यामुळे लवकरात लवकर त्याची देखील ऍडव्हर्टाइजमेंट येऊ शकते. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की महाराष्ट्रामधल्या ज्या विविध महानगरपालिका आहेत त्याच्यामध्ये मंजूर झालेली पदं किती आहेत, रिक्त पदं किती आहेत आणि किती पदांसाठी जी आहे ती मागणी केलेली आहे किंवा वेकन्सी जी आहे किती पदांसाठी येऊ शकते, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्यानंतर बघा कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या काही डिफरंट वेकन्सी आहेत आणि पंधरा तारखेपर्यंत तुमची फॉर्म फिलिंगची प्रोसेस सुरू आहे, त्यामध्ये जे एन एम असेल, लॅब टेक्निशियन असेल, फार्मासिस्ट असेल, या सगळ्यासाठी जे आहेत बॅचेस, न्यू बॅचेस सुरू झालेले आहेत. सात जुलैपासून या नवीन बॅचेस सुरू झालेले आहेत. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की या सगळ्या बॅचेसमध्ये तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचं अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. या रिगार्डिंग तुमचे जर काही डाऊट असतील किंवा तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती. आणि सध्या परवाच गुरुपौर्णिमा आपण सेलिब्रेट केली सर्वांनी, त्या रिगार्डिंग अकॅडमीमध्ये देखील ऑफर सुरू आहे. कोणतीही आता मी तुम्हाला सांगितलं त्यापैकी कोणतीही बॅच जी आहे ती तुम्ही टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये परचेस करू शकता आणि त्याची व्हॅलिडिटी वन इयर एवढी असणार आहे. पहा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की ज्या महाराष्ट्रामधल्या वेगवेगळ्या महानगरपालिका आहेत त्याच्यामध्ये मंजूर पदं किती आहेत आणि रिक्त पदं किती आहेत, तर त्या रिगार्डिंग लवकरच अपडेट आपल्याला मिळेल कोणत्या महानगरपालिकेमध्ये वेकन्सी जनरेट होती होईल किंवा ऍडव्हर्टाइजमेंट कधीपर्यंत येऊ शकते, या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन लगेच तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. बघा, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.